नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. पुणे जिल्ह्याच्या गावखेड्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहूयात आमच्या खास बुलेटिनमधून. आपलं गाव आपली बातमी. शिरूर न्यायालयात आयोजित राष्ट्रीय लोक अदालतीला चांगलाच प्रतिसाद मिळालाय. जिल्हा विधी सेवा समितीच्या मार्गदर्शनाखाली घोडनदी शिरूर न्यायालयात रविवारी राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये त्रेसष्ट दिवाणी आणि फौजदारी खटले तडजोडीनं मिटवण्यात आली आहेत. सोबतच तब्बल पाच कोटी रुपयांची वसुली देखील करण्यात आल्याची माहिती ॲडव्होकेट सीमा काशीकर यांनी दिली आहे. नगरपालिका, बँका, ग्रामपंचायती आणि एमआयडीसीतील कंपन्यांची ही वसुली करण्यात आली आहे. गेल्या काही दिवसांपासून टांगती तलवार असलेल्या शिरूर रामलिंग ग्रामपंचायतीचं सरपंच पद रद्द करण्यात आलंय. याबाबतची माहिती याचिकाकर्ते संपत जाधव यांनी काल पत्रकार परिषदेत दिली आहे. सत्तावीस मे दोन हजार अठरा रोजी शिरूर ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत विठ्ठल घावटे निवडून आले. त्यावेळी त्यांनी कुणबी जातीचं प्रमाणपत्र सादर केलं. मात्र याविरुद्ध संपत जाधव यांनी जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीकडे तक्रार केली. या ठिकाणी आणि मुंबई उच्च न्यायालयातही विठ्ठल घावटेंची अपील फेटाळून लावण्यात आली आहे. दरम्यान दिल्ली येथील सर्वोच्च न्यायालयाने ही अपील फेटाळून लावल्यानं विठ्ठल घावटेंचं पद जाण्याची शक्यता आहे. तसेच लवकरच शिरूर रामलिंग ग्रामपंचायतीची निवडणूक लागणार असल्याचं चित्रही आता पाहायला मिळत आहे. SHRUR LOKSABHA मतदारसंघातून डॉक्टर अमोल कोल्हे यांना उमेदवारी देण्यात आल्यावर राष्ट्रवादीच्या काही नेत्यांमध्ये नाराजी पाहायला मिळाली होती. आता मात्र पक्षातील बंडाळी नाहीशी झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. याआधी विलास लांडे यांनी आढळरावांविरुद्ध फ्लेक्सबाजी केल्यानं त्यांनाच उमेदवारी मिळेल अशी शक्यता होती. मंगलदास बांदल यांनाही तिकिटाची अपेक्षा होती. मात्र या दोघांनाही बाजूला सारत राष्ट्रवादीनं अमोल कोल्हे यांना उमेदवारी दिली. त्यामुळे पक्षात बंडाचं निशाण फडकण्याची चिन्ह होती. मात्र आता कोल्हेंबाबतचा पक्षातील नाराजीचा सूर ओसरल्याचं पाहायला मिळतंय. पण नक्की नेत्यांची नाराजी दूर झाली आहे का हे मात्र येत्या काळातच स्पष्ट होईल. सध्या राजकारणात घराणेशाही भलतीच वाढताना दिसत आहे. मात्र त्यांना देशाचे प्रश्न माहीत नाहीत. केवळ बापाच्या सातबाऱ्यावर पोचलेली अनेक ऐतखाऊ पोरं सातबारा आमचाच आहे असं समजून लोकसभा निवडणुकीत उतरत आहेत, अशी झणझणीत टीका राज्याचे माजी शिक्षण मंत्री लक्ष्मण ढोबळे यांनी केली आहे. तसेच राज्यातील लोकसभेच्या जागा या नातवांच्या हक्काच्या आहेत का असा सवालही विरोधकांना केलाय. डॉक्टर आंबेडकर, ठाकरे, गांधी, पवार, विखे यांच्या नातवांना राष्ट्राबद्दलचं कसलंच कष्ट माहिती नसून केवळ घराण्याच्या नावावर राजकारणात शिरकाव करत असल्याचं ढोबळे म्हणालेत. पुणे लोकसभेसाठी उमेदवार म्हणून पालकमंत्री गिरीश बापट यांचं नाव निश्चित झाल्याची चर्चा आहे. येत्या दोन दिवसात त्यांच्या नावाची घोषणा होण्याचीही शक्यता आहे. राज्याच्या निवड मंडळातील पक्षनेत्यांनीच बापट यांना कौल दिल्याची माहिती आहे. यामुळे विद्यमान खासदार अनिल शिरोळे यांचा पत्ता कट झाल्याचं बोललं जात आहे. पुणे लोकसभेच्या उमेदवारीसाठी प्रदेश भाजपनं तब्बल सहा नावं सुचवली होती. मात्र या सहापैकी बापटांनाच उमेदवारी देण्याचं निश्चित झाल्याची माहिती राजकीय सूत्रांकडून मिळतेय.
निवडणुकांच्या धामधुमीत राज्यातील सोबतच पुणे जिल्ह्यातील दुष्काळाकडे अक्षम्य दुर्लक्ष होत असल्याचं पाहायला मिळतंय. खडकवासला, चासकमान, घोड, डिंभे या सगळ्या धरण क्षेत्रात सध्या पाणी समस्या भीषण आहे. मात्र प्रशासन सध्या निवडणुकीच्या कामांमध्ये व्यग्र असल्यानं दुष्काळाकडे कुणाचंच लक्ष नसल्याचं विदारक चित्र पाहायला मिळतंय. आंबेगाव तालुक्यात तर दुष्काळानं भीषण रूप धारण केलंय. विहिरी, नद्या, नाले सगळेच कोरडं पडल्यानं सध्या नागरिकांचे हाल होत आहेत. त्यामुळे प्रशासनानं थोडंसं निवडणुकीतून बाजूला होऊन दुष्काळी परिस्थितीकडे गांभीर्यानं पाहावं अशी मागणी होत आहे. पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडींसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यभरात झपाट्यानं विस्तारत असलेल्या संवाद लाईव्ह टीव्हीसाठी पूर्ण वेळ प्रतिनिधी नेमणे आहे. शिरूर, श्रीगोंदा, पारनेरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, आंबेगाव, खेड, जुन्नरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, बारामती, इंदापूर, दौंडसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, मुळशी, मावळ, हवेलीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पुणे शहर आणि हडपसरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पिंपरी चिंचवड, भोसरीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, अहमदनगर शहर आणि नगर दक्षिणसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, औरंगाबाद शहर आणि जिल्ह्यासाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी. वृत्तपत्र क्षेत्रातील अथवा कोणत्याही माध्यमातील किमान दोन वर्षांचा अनुभव आवश्यक. स्वतःचा कॅमेरा आणि दुचाकी असावी. आपल्या भागातील राजकीय, सामाजिक आणि परिसराचं संपूर्ण ज्ञान आवश्यक. इच्छुकांनी आपला संपूर्ण biodata Sanvad T V at the rate Gmail dot कॉमवर पाठवावेत आणि मुलाखतीसाठी समक्ष भेटावं. अधिक माहितीसाठी शहाण्णव पासष्ट नऊशे ब्याण्णव नऊशे ब्याण्णव या क्रमांकावर आजच संपर्क करा.
Sanvad live T V, आपला विश्वास, आपलं चॅनल.